नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी दिप या आपल्या तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी आमच्या लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया बोर्डेकच्या च्या दहा पलाच्या गंडीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केट विकलेली आहे गुलछडी बाजारभाव शंभर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव ॲश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲश्वर येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती नव्वद रुपये ते एकशे दहा रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो पारस्ती पालागड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे झेंडू बाजारभाव कलकत्ता ती झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये पिवळा झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो लाल झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपी आहे दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाऊ पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच कार्निशन पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच पिंगडीजे दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच कामिनी बारा रुपये ते तेरा रुपये प्रतिबंच बोडेज गुलाब टुकडा पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये बंच आज शोभयवंत सूर्यफुलाची विकलेली आहे सोनचापा बाजारभाव बा। दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाउच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत जिप्सोफिला शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज जिप्सो पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे लिली बंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच बिजली बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पाच रुपये ते आठ रुपये प्रति बंच आज स्टॅटसची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती पिवळी शेवंती पौर्णिमा शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो कागडा बाजार भाऊ पन्नास रुपये ते साठ रुपये शंभर ग्रॅमचा पाऊच धन्यवाद